शब्द आमचे कडवट पण सत्याचे साथी. राजकारणाची नाटक इथे उघडून ठेवतो. Sanman Maharashtra नावाने घडामोडी लिहितो.
डोंबिवलीच्या रस्त्यांवर आज संताप उसळला होता, कारण संताप होता सरकारच्या गप्प बसण्याचा आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा न्यायासाठी लढा. वादग्रस्त मंत्र्यांवर गंभीर आरोप होत असतानाही सत्ताधाऱ्यांनी मौन बाळगलेलं आहे. हेच मौन तोडण्यासाठी आणि जनतेचा आवाज सरकारपर्यंत पोहोचवण्यासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेनं आज डोंबिवलीत तीव्र आंदोलन छेडलं. शिवसेना पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरले. जोरदार घोषणाबाजी, पोलिसांचा मोठा बंदोबस्त आणि एकच मागणी, जनतेचा अपमान करणाऱ्यांना मंत्रिपदावर नको. पक्षाचं ठाम म्हणणं आहे, सरकार जर कारवाई करत नसेल तर रस्त्यावर उतरून न्याय मागावा लागेल. ही फक्त एक सुरुवात आहे, पुढे आंदोलन आणखी तीव्र होणार, असं उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेनं स्पष्ट केलंय. जनतेच्या भावना आणि शिवसेनेचा संघर्ष या दोघांनी मिळून आज एक स्पष्ट संदेश दिला आहे, अन्याय सहन करणार नाही आणि शांत बसणार नाही. तुमचं मत काय आहे? खाली कॉमेंटमध्ये नक्की सांगा.
सरकारचे जे लांछनास्पद मंत्री आहेत, ज्यांनी महाराष्ट्राचं नाव मातीमध्ये मिळवलं आहे, अशा या सरकारच्या मंत्र्यांचा निषेध करण्यासाठी आज महाराष्ट्रभरामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडनं हा मोर्चा इथे होतोय आणि ह्यांचा निषेध करण्यासाठी आम्ही आज इथे उपस्थित आहोत. आणि या सरकारमध्ये जे मंत्री आहेत त्यांनी या सरकारमध्ये महाराष्ट्राचं जे वाटोळं केलंय त्याच्यासाठी त्यांचा निषेध करण्यासाठी आम्ही इथे उपस्थित झालेलो आहे.
थोडी तरी शरम असेल तर ला-
आणि महाराष्ट्रभरामध्ये आज उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडनं या चड्डी बनियान गँगचा निषेध होतो.
जुगार.
या पुढचं धोरण आमचं निश्चित आहे की प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयावर, महापालिकेवर आम्ही मोर्चा काढणार आहोत. आणि या जे सरकारमधले जे भ्रष्ट मंत्री आहेत, ज्यांनी या महाराष्ट्राचं नाव धुळीस मिळवलेलं आहे, त्यांचा निषेध करण्यासाठी आज आम्ही इथे उपस्थित झालो.
मंत्रालयात त्यांना बसू नाही देणार. पंधरा ऑगस्टला चिकन
चिकन मटनवर.
असा फतवा निघाला, काय सांगणार?
मला ही कोणाच्या सुपीक डोक्यातनं ही कल्पना आली आहे हे मला कळत नाही. कुणी काय करायचं, कुणी काय खायचं, कुणी काय प्यायचं हा प्रत्येक माणसाचा स्वतःचा निर्णय असतो. आणि स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी सर्वसामान्य माणसाचं स्वातंत्र्य हिरावून घेण्याचं काम जर कोण करत असेल तर त्याचा मी निषेध करतो.
नाता जपला इथे मनामनाच घट्ट, सांगत राहतो जन्मजन्मी महाराष्ट्र हे सत्य.